हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. चला तर आज एक अशी रेसिपी बनवणार आहे जी तुम्ही बनवली असेल किंवा नसेल. ही रेसिपी आमची आई आणि आजी बनवायची. जेवण झाल्यानंतर या रेसिपीची आम्ही पार्टी करायचो. तुम्ही ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल का शेंगदाण्याची चिक्की आहे, पण ती शेंगदाण्याची चिक्की नसून आम्ही गावाकडे त्याला हुकडी म्हणतो, कारण त्याच्यामध्ये आम्ही गव्हाचं पीठ टाकतो. चला तर ही रेसिपी आपण सुरू करूया. त्याला काय काय साहित्य लागते ते आधी बघूया. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपीसाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. हुकडी बनवण्यासाठी आपण घेतले गूळ, गव्हाचं पीठ, भाजून घेतलेले शेंगदाणे ते आपल्याला बारीक करायचे, ते वेलची पावडर ही घरीच बनवलेली आहे, आणि तूप. आता हे बाजूला ठेवते आणि गूळ हे कट करून घेते, कापून घेते, बारीक बारीक करून घ्यायचं गूळ. गूळ आता कापून घेते सगळं मी. गुळाचा पाक करायचा त्यासाठी आपण हे गूळ कापून घेत आहे. या रेसिपीचा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे सीता पिचड चॅनलवर, बघितलं नसेल तर सीता पिचड चॅनलवर जाऊन नक्की बघा. आम्ही गावाकडे बनवलेली होती हुकडी, खूप छान झाली होती. गूळ आपला कापून झालेले सर्व. शेंगदाणे हे मी शेंगदाणे आपल्याला थोडेसे बारीक करून घ्यायचे, ते जास्त पण बारीक करायचे नाही, दाखवते तुम्हाला. शेंगदाणा जास्त बारीक नाही करायचं, चिक्कीमध्ये जसं शेंगदाणे असतात ना तसंच बारीक करायचं. हे बघा अजून राहिले थोडंसं करू आपण बारीक, साल काढायची काही गरज नाही. हे बघा आपले शेंगदाणे कुटून झालेले, ते असे ओबडधोबडच घ्यायचे कुटून, जास्त बारीक करायचे नाही. तर गव्हाचं पीठ भाजून घेऊया मंद आचेवर. गॅस चालू करते, कढई ठेवून घेते.
गॅस कमी करायचं, मंद आचेवर भाजून घ्यायचं गव्हाचं पीठ. हे बघा, आता गव्हाचं पीठ भाजीत आहे. मंद आचेवर भाजायचं, करपून द्यायचं नाही. भाजल्यावर दाखवते तुम्हाला. भाजल्यावर त्याचा वेगळाच असा वास येतो. व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. हे बघा, आपलं पीठ भाजलेलं आहे, कलर चेंज झाले. असं भाजून घ्यायचं. आता मी हे काढून घेते एका ताटामध्ये. कढईत एक चमचा तूप टाकायचं आणि हे चिरलेलं गूळ टाकायचं. हे असंच पागळून घ्यायचं. पाक तयार करायचा आहे गुळाचा. आता हे गूळ पागळून घ्यायचं. पागळल्यानंतर त्यामध्ये गव्हाचं पीठ आणि शेंगदाणे, आपण कुटून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आणि विलायची पावडर टाकायची. बघा, आता पाकत आलेलं आहे गूळ. बघा, असा पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकूया. विलायची पावडर, कुटून घेतलेले शेंगदाणे त्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि थोडं थोडं भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकूया. जेवढं मावेल तेवढंच टाकायचं. गॅस बंद करते मी. ही प्रोसेस लय फास्ट करावं लागते, नाहीतर ते कडक व्हायची शक्यता राहते त्याच्यामुळं. हे बघा, आपली उकडी तयार झालेली आहे. हे लगेच आता आपण एका ताटात किंवा कशावर ते पसरून घेऊया. त्याला ताटेला किंवा इकडे काय चॉपिंग बोर्डला मी तूप लावून घेते. त्याच्यावर आपण हे उकडीचं मिश्रण टाकायचं. तर ही उकडी आपण हे पसरून घेऊया. असं दाबून चिक्कीसारखं दाबून घ्यायची.
आता अशा प्रकारे मी याला तूप लावून घेतलेलं होतं. असं चोपड भांडं घ्यायचं, असं खालून असं चोपड असल्यावर त्याला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्याने आपल्याला सोपं जातं असं दाबायला. हे बघा अशा प्रकारे दाबून घ्यायचं. लगेच कडक होते, गूळ असल्यामुळं तर लगेच कडक होते आपल्या चिक्कीसारखी. चिक्की कडक असते पण उकडी ठिसूळ असते. आता कट करून घेते. थोडीशी कोमट असल्यावरच कट करून घ्यायची.
उड्या पाडून घ्यायची बरं का.
आता वड्या पाडून घेते चिक्कीसारख्या. हे बघा अशा प्रकारे. एक काढून दाखवते तुम्हाला कशी झाली ती. टाकल्यामुळं ह्या वड्या ठिसूळ झालेल्या ती शेंगदाणा चिक्कीसारख्या असे कडक नाही झालेल्या. बघू शकता, एक तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा असे होतात, ठिसूळ होतात, जास्त कडक पण नाही, कोणी पण खाऊ शकतं नाही का. ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.